नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख नऊ जानेवारी दोन हजार चोवीस. आज बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. मागील हवामान अंदाज आपण दिला होता. आता बघा, आज पावसाची शक्यता कुठे कुठे, तर नाशिकचा जो भाग आहे म्हणजे कळवण, ओझर, नाशिक, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, सिन्नर, देवळाली या भागात आपल्याला सॅटेलाईट इमेजनुसार पाऊस होऊ शकतो अशी शक्यता दिसत आहे. त्यानंतर पुण्या पुणे जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी, तसेच अहमदनगर जिल्ह्याचा जो पश्चिम भाग आहे म्हणजे सुपे, पारनेर, घोकेश्वर, टाकळी, राहुरी, लोणी, शिर्डी, संगमनेर, लेण्यांद्री, कळसुबाई, अकोले, कोपरगाव हे जो हा जो संपूर्ण भाग आहे या भागात पावसाची दाट शक्यता आहे. तसेच रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यात बऱ्याचशा ठिकाणी, सांगली जिल्ह्याचा पश्चिम भाग, सातारा जिल्ह्याचा काही भाग जसं की कोयना, त्यानंतर पाटण, कराड इन्क्लुडिंग सातारा या भागात पावसाची शक्यता आहे. ठीक आहे. आणि बाकी संपूर्ण महाराष्ट्रात जबरदस्त ढगाळ वातावरण आहेच. त्यानंतर ह्या व्यतिरिक्त आज कुठे, तर बघा नाशिकमध्ये जो आपण भाग सांगितला त्यात येवले, निफाड, चांदवड, मनमाड, नांदगाव या भागातही, मालेगाव, ताहाराबाद म्हणजे संपूर्ण नाशिक जिल्ह्यातच पावसाची शक्यता आहे. ठीक आहे. त्यानंतर जर आपण धुळेचा बाउंड्रीचा भाग पाहायला गेलो तर धुळेच्या जो म्हणजे नाशिकला लागून आहे या भागात पावसाची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. त्यानंतर आज रात्रीच्या वेळेस किंवा उद्या सकाळी आपल्याला जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, त्यानंतर परत नाशिक जिल्हा, औरंगाबादचा जो उत्तर भाग आहे तो म्हणजे बघा अजिंठा, सिल्लोड, चाळीसगाव, म्हैसमाळ, खुलदाबाद, वेरूळ, दौलताबाद, वैजापूर, औरंगाबाद, गंगापूर हा जो भाग आहे या भागात पावसाची शक्यता. त्यानंतर अहमदनगरचा जो उत्तर भाग आहे नेवासा, लोणी, राहुरी हा जो संपूर्ण उत्तर भाग, त्यानंतर पश्चिम भागसुद्धा. तसेच आपल्याला रायगड जिल्हा, पुणे जिल्ह्याचा उत्तर भाग या भागातही पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर जर आपण दहा तारखेला म्हणजे उद्या पाहायला गेलो, हे याच्या आधी सांगितलेला सुद्धा दहा तारखेचाच अंदाज होता आणि हा सुद्धा दहा तारखेचा. तर विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावतीचा बराचसा भाग, अमरावतीचा विशेषतः पश्चिम भाग या भागात पाऊस होऊ शकतो. नाशिक, औरंगाबाद आणि अहमदनगरचा जो भाग आहे याचा सेंटर म्हणजे जसं की वैजापूर, शिर्डी, कोपरगाव, येवले, मनमाड या भागात आपल्याला आपल्याला दहा तारखेला पाऊस पाहायला मिळेल. हे दहा तारखेला संध्याकाळी रात्री उशिरा अशा प्रकारचा हा पाऊस राहील. विदर्भात फक्त आपल्याला अमरावती, अकोला, बुलढाणा या भागात पाऊस दिसत आहे आणि उत्तर महाराष्ट्रात आपण बोललो आहे कुठे कुठे. ठीक आहे. तर हा हवामान अंदाज आहे एकंदरीतच. त्यानंतर बघा, त्यानंतर पुढे अकरा तारखेपासून ढगाळ वातावरण वातावरणात कमतरता जाणवेल. ढगाळ वातावरण थोडं कमी होईल आजच्या तुलनेत. मग दहा तारखेला थोडं जास्त राहील आणि अकरा तारखेला कमी होईल. त्यानंतर बारा तारखेपासूनच आणखीनच कमी ढगाळ वातावरण आपल्याला दिसेल. म्हणूनच अकरा तारखेपासून पावसाची शक्यता फारच कमी आहे. ढगाची डेन्सिटी अकरा तारखेला सुद्धा आपल्याला दिसत आहे. जर काही थोडेफार फरक असले तर मी तुम्हाला उद्या कळवतो, परंतु सध्याची परिस्थिती अशी आहे. ठीक आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट करा. धन्यवाद.